सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तीस तारखेला अक्षय तृतीया आहे. या अक्षय तृतीयेला आपण बघा आपल्या घरात किंवा बरेच लोक आपल्या घराची पूजा करतात किंवा नवीन काहीतरी खरेदी करत असतात, कारण हा जो दिवस आहे तो खूप महत्वाचा दिवस आहे. ह्या दिवशी केलेल्या कुठल्याही गोष्टी मोडकळीस जात नाही असं म्हटलं जातं आणि त्याचमुळे ह्या दिवशी खूप साऱ्या शुभ गोष्टी केल्या जातात किंवा शुभ वस्तू खरेदी केल्या जातात. तर अशापैकीच आपल्याला सुद्धा काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर बघा, वर्षानुवर्ष लोक सोनं चांदी ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा एखाद्या शुभ दिवशी ह्या वस्तू खरेदी केल्या जातात. परंतु आता सोनं आणि चांदी इतकं महाग झालंय की ते आपल्यासारख्या सामान्य लोकांना प्रत्येक सणवाराला किंवा प्रत्येक शुभ दिवशी ह्या वस्तू घेणं सोन्याच्या योग्य दरात नसल्यामुळे आपण घेऊ शकत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आले आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तर आपल्याला सोनं चांदी न घेता दुसऱ्या काहीतरी वस्तू घ्यायच्या आहेत. बघा, ज्या देवघरातल्या सुद्धा आहेत आणि आपल्या काही किराणा वस्तू सुद्धा आहेत तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐका. तर आपल्याला काय करायचं आहे ह्या दिवशी किंवा तुम्ही ह्या काही दिवसांमध्ये आपल्याला ज्या देवघरात एखादी वस्तू नसेल, महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात जर का श्रीयंत्राची स्थापना आतापर्यंत झालेली नसेल तर आपल्या देवघरात श्रीयंत्राची स्थापना जरूर करा, खूप महत्वाचे आहे. माता लक्ष्मीची पूजा ह्या दिवशी केली जाते आणि त्याच दिवशी किंवा त्याच्या काही दिवसांच्या आधी जर का तुम्ही श्रीयंत्र आणलं आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या देवघरात जरी स्थापन केलं तरीही चालेल, परंतु श्रीयंत्रावर प्रत्येक शुक्रवारी किंवा एखाद्या सणवाराला, शुक्रवारच्या मध्ये दुसरा पण कुठला तरी सणवार येतो त्या सणवाराला सुद्धा आपल्याला त्या श्रीयंत्रावर न चुकता कुंकुमार्चन करायचं आहे. आणि जर का तुम्हाला समजा एखादी दुसरी वस्तू नसेल, श्रीयंत्र आहे परंतु दुसरी एखादी वस्तू नसेल की माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णूंची जर का तुमच्याकडे पाय दाबताना म्हणजे बघा सेवा करताना माता लक्ष्मी सेवा करत असते भगवान विष्णूंची आणि अशी जरी मूर्ती नसेल तरी ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ह्या मूर्त्या कुठून घ्यायच्या? बरेच लोक ऑनलाईन विकतात, मला त्यांच्याबद्दल काही सांगायचं नाही, परंतु जे लोक बघा मंदिराकडे दुकानं असतात, आपण जिथे मंदिरात किंवा आपण स्वामींच्या मठात जातो तिथे भरपूर साऱ्या मूर्त्या असतात, तिथून घेतल्या तर योग्यच राहील, अदरवाईज तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. तर अशा देवघरातल्या कुठल्याही मूर्त्या तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याच्या आधीच खरेदी करा आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या देवघरात तुम्ही स्थापन करा, विधिवत पूजा करून स्थापन करू शकता. दुसरी गोष्ट, धणे. धणे हे खूप महत्वाचे आहेत. आपल्याला माहिती आहे आपण धन्वंतरीला धने धण्यांचा आपण प्रसाद दाखवत असतो, म्हणजे नैवेद्य दाखवत असतो, त्यामुळे ह्या दिवशी धण्यांची खरेदी करू शकता. शिवाय हळकुंड, खरेदी करू शकता. हळद किंवा हळकुंड, हळकुंड घ्या, स्वस्त पडतील. आता सीझनला भरपूर सारे हळकुंड आपल्या मार्केटला अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्ही हळकुंडाची खरेदी करू शकता. अगदी काहीच हळकुंड घेऊ शकता. त्यानंतर त्याची हळद बनवून तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी वापरू शकता. म्हणजे महत्वाच्या, समजा आपण देवांना जी हळद वापरतो तर ती हळद किंवा हळकुंडाचे काही आम्ही उपाय सांगत असतो त्या गोष्टीसाठी हळकुंड वापरले तरीही चालतील. तर असे हे हळकुंड किंवा धणे किंवा ह्या दिवशी तुम्हाला आपल्या घरात ज्या पण किराणाच्या वस्तू बघा, गहू आहेत, तांदूळ आहेत, ज्वारी आहे, बाजरी आहे, तुम्ही जे काही धान्य आपल्या घरात भरत असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ह्या गोष्टी नक्कीच खरेदी करा. असं म्हटलं जातं की ह्या दिवशी आपण ज्या वेळेला किराणा भरतो त्यावेळेला ते वाढतच जातं, वाढतच जातं आणि ते कधीही कमी होत नाही. आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर घरात नांदत असतं. धनधान्याची वाढ होत असते, कधीही कमतरता होत नसते. त्यामुळे ह्या दिवशी काही गोष्टी आपण नक्कीच खरेदी करायला हव्या. त्याचबरोबर ज्यांना कोणाला पितरांची सेवा करायची असेल त्यांनी पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. पितरांच्या नावाने तुम्ही दान सुद्धा करू शकता. ह्या दिवशी बघा खूप ऊन असतं, अगदी खूप म्हणजे खूप जास्त तहान लागत असते, ऊन खूप असतो. अशा वेळेला तुम्ही गरजूंना पाण्याच्या बॉटल किंवा गरजूंना तुम्ही पायातल्या चपला किंवा ज्या वस्तू अगदी दोन चार दिवस आपल्या घरात आपण जसा किराणा भरतो तसं दोन चार दिवस गरजूंना तुम्ही भरून दिलं किराणा तरीही चालेल. काही तुम्हाला दोष असतील पितृंचे, ते दोष दूर करण्याचं काम हे तुमचं दान करणार आहे. म्हणजे ह्या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्वाचा महत्व दिलेलं आहे. त्यामुळे ह्या दिवशी अशा काहीतरी दोष तुम्ही गोष्टी करा की ज्याने आपलं आपल्यावर जे दोष आहेत पितृंचे ते नक्कीच कमी होत असतील. तर त्यासाठी असे काही उपाय आहेत, अशा काही गोष्टी आहेत. पुन्हा मी तुमच्याबरोबर असेच काही काही चांगले चांगले व्हिडिओ घेऊन भेटेन, कारण अक्षय तृतीयाला अजून बराच वेळ आहे, त्या आधी बरेचसे व्हिडिओ येतील. तर व्हिडिओ व्यवस्थित जसं काही मी माहिती सांगते त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच फॉलो करा. आणि कुठलेही कर्म करत असताना कर्म आणि कष्ट खूप महत्वाचे आहेत, त्यामुळे आपल्याला हे सुद्धा करायचे आहेत. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.